मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
सातपूरच्या अशोकनगर येथील एका होलसेल दुकानातून 135 किलो कॅरीबॅग जप्त, 5000 रुपये दंडात्मक कारवाई. सातपूरच्या अशोकनगर भागामध्ये एका व्यापाऱ्याच्या दुकानावर नाशिक महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने छापा टाकला आणि प्रतिबंधित अशा 135 किलो कॅरीबॅग जप्त केल्या. हा विक्रेता होलसेल कॅरीबॅग विकत असे. नाशिक महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने या सर्व कॅरीबॅग जप्त करून 5000 रुपये दंडात्मक कारवाई केली. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, उपायुक्त अजित निकत, विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या आदेशाने विभागीय स्वच्छता निरीक्षक श्री संजय गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी विभागीय स्वच्छता निरीक्षक चिंतामण पवार, स्वच्छता निरीक्षक घनश्याम गायकवाड, स्वच्छता निरीक्षक DB Malekar, स्वच्छता निरीक्षक आशिष काळे, मुकादम सुरेंद्र शार्दूल, विवेक धुमाळ, वाहन चालक विजय सपकाळ यांनी ही कारवाई केली. नाशिक महानगरपालिकेने प्रतिबंधित कॅरीबॅग विरुद्ध विक्री आणि वापराविरुद्ध धडक कारवाई सुरू केली आहे.
चेक करून घे. बाहेर घेऊन चेक करून घे. ज्या कॅरी बॅगवर APR number नसेल ती कॅरी बॅग जप्त करा. प्रत्येक गोणीचं आहे ना सॅम्पल चेक करा. एक एक सॅम्पल. अजून किती स्टॉक?
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.